नमस्ते, मी jayashree wabale zaware माझी अंगणवाडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल, माझे मुद्दे जर तुम्हाला पटत असतील तर आपल्या माझी अंगणवाडी jayashree wabale zaware या तुमच्या भगिनीच्या चॅनलला मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रभरातील अंगणवाडी सेविकांना या सगळे जे मुद्दे आहेत मानधनाविषयीचे किंवा जे आपल्या शाळेविषयीचे, अंगणवाडीविषयीचे, त्याची सर्वांना माहिती होईल. तर मैत्रिणींनो, आजचा विषय आहे, मी आपल्यासाठी आजचा विषय नवीन विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे आत्ता चर्चेत असलेला कालचाच आशा भगिनींविषयी व अंगणवाडी सेविकाताईंविषयी. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आशाताई, आशा ज्या भगिनी आहेत, ज्या आपल्या भगिनी आहेत, त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही माझ्या या व्हिडिओचा काही गैरअर्थ तुम्ही लावून घेऊ नका. ज्या पण कोणी म्हणजे माझ्या ज्या आत्ता अंगणवाडी सेविका आशाताई ज्या व्हिडिओ बघत असतील, ज्या आशाताई असतील किंवा त्यांच्या गटप्रवर्तक असतील, त्या ताईंनी हा जो व्हिडिओ बघत असेल तर ह्याच्यामार्फत माझं असं त्यांना म्हणणं असेल की तुम्ही याचा काही गैरअर्थ लावू नका. ही लढाई आमची ही शासनाशी आहे, तुमच्याशी अजिबात नाही आहे. त्यामुळं आजचा जो विषय आहे तर तो विषय आहे की काल आपले राज्याचे आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे कालची जी बैठक झालेली आहे किंवा कालचा जो कार्यक्रम झालेला आहे त्यामध्ये असं जाहीर केलेलं आहे की आशा सेविकांना टॅब देणार आहेत किंवा जे नवीन अँड्रॉइड मोबाईल येणार आहेत आणि त्यासाठी काही ज्या आशा भगिनी आहेत, 130 आशा भगिनी, त्यांना एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अँड्रॉइड मोबाईल देण्यात आलेले आहे कालच्या बैठकीमध्ये. तसेच त्यांचं काही प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केली होती. आपलं युवा कौशल्य प्रशिक्षण जी नवीन योजना येते लाडक्या भावांसाठी, त्या संदर्भात त्यांना प्रशिक्षित केलं गेलेलं आहे. त्यासाठी तर त्यासाठी काही निवडक आशा भगिनींची निवड झालेली आहे. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला असं आव्हान करायचं आहे की सरकारला आज 1975 सालापासून ICDS योजना आहे आणि त्याची तुलना जर केली, आपल्या प्रकल्प जे सुरू झाले 1975 साली मोठ्या प्रमाणामध्ये, तर आज तसं हिशोब जर केला तर त्या प्रकल्पांना मैत्रिणींनो आज जवळजवळ 45 ते 50 वर्ष पूर्ण होत आहे. म्हणजे गेली आपलं बालपण गेलं, आपल्या अगोदरच्या पिढीचं पण बालपण गेलं आहे की ज्यांना म्हणजे 50 वर्ष झालेल्या आहेत त्या सेविकांना, काही रिटायर झाल्या, काही एक्सपायर झाल्या, पिढ्याने पिढ्या गेल्या. आपण आपल्या मागची पिढी, आपले वडील आजोबा त्यांच्या काळापासून बालवाड्या चालत आलेल्या आहेत.
आणि मग असं असताना 2007 ते 8 या साली आपल्या सरकारने आशा म्हणजे आपल्याला सरकारी दवाखाने असो, PHC लेवलचे जे आरोग्य कर्मचारी, मानधनी कर्मचारी असो, त्यांना आशा हे पद निर्माण केलेलं आहे. अंगणवाडी वर्करला किंवा त्यांचे जे दवाखान्याचे सरकारी आरोग्य कर्मचारी असतील त्यांना त्यांच्या कामामध्ये मदत करण्यासाठी आशा हे पद तयार केलं त्यांनी 2007 ते 8 साली आणि ते पण मानधनावर काम करत आहेत. त्या पण भगिनी आपल्या आहेत. तर त्या तुलना अशी करायची होती मला की हे जे पद आहे ते सर्व मानधनीच कर्मचारी आहे, त्याच्यात तर काही शंका नाही. ग्राउंडला ते पण भगिनी काम करतात, आम्ही पण भगिनी काम करतो. हे जे मानधनी कर्मचारी आहेत ते सर्व आदेशांचं पालन करतात. 2007-8 सालीपासून म्हणजे जवळजवळ आज जर हिशोब केला तर एक 12 ते 14 वर्षांचा काळ आसपास त्यांना सेवेमध्ये झालेले आहेत. आणि त्याची तुलना करता आपल्या ICDSला जवळपास 50 वर्षे पूर्ण होत आहेत. तर आज अशी अवस्था झालेली आहे की आपल्या राज्य सरकारने व केंद्र सरकारने मोठ्या प्रमाणात आशा सेविकांचा पगार हा वाढवलेला आहे, त्यांचं मानधन वाढवलेलं आहे. निश्चित आपल्याला आनंदच आहे, कारण कुठंतरी त्याही आपल्या छोट्या भगिनीच आहेत. परंतु असं आहे की सरकारने हा दुजाभाव का केलेला आहे? मला तर सरकारला माझी अशी विचारणा करायची आहे मला सर्व अंगणवाडी ताईंतर्फे की तुम्ही असा या माता भगिनींना सावत्र बहिणीसारखी वागणूक का दिलेली आहे? आज 50 वर्षापासून त्या माता भगिनी काम करत आहेत, पडेल ते काम करत आहे, वाटेल तेव्हा काम करत आहेत. मग संप तर त्यांनीही केला आहे, संप आम्हीही केला आहे. संप काळामध्ये तुम्ही त्यांनाही आश्वासन दिलं होतं, आम्हालाही आश्वासन दिलं होतं की तुमचा मानधनामध्ये आम्ही निश्चित वाढ करणार आहोत. मग आता असं झालं आहे की आमचा जो संप झाला एक डिसेंबर जानेवारीमध्ये, तर त्यामध्ये त्यांनी 1 रुपया तर मानधन वाढवलंच नव्हतं आणि पेन्शनचा मुद्दा मध्येच उपस्थित करून संपाला वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला होता आणि तो संप त्यांनी मोडीत काढला होता. खरं म्हणजे आता अशी इथे या गोष्टीची गरज आहे की आपण थोडंसं अवलोकन केलं पाहिजे की असं का होत आहे. आज 50 वर्ष झाले तरी आपल्या योजनेला न्याय मिळत नाही आहे, आपल्या सेविकांना न्याय मिळत नाही आहे. आणि एक 14-15 वर्षामध्ये आशा सेविकांचं जी संघटना आहे, जे पद आहे ते एवढं प्रबळ कसं झालं आहे? म्हणजे कुठेतरी आपण आपल्याकडनं काहीतरी चुका होत आहेत, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण की पहिला मुद्दा एकच संघटना आहे, म्हणजे केंद्राच्या जे लेवलला आहे, राज्याच्या जे लेवलला आहे, त्यांची एकच संघटना कार्य करते. गवताच्या पात्याप्रमाणे हजार संघटना नाही.
आपल्या महाराष्ट्रामध्ये गवताप्रमाणे अंगणवाडीच्या संघटना आहेत. एक ना धड भाराभर चिंध्या. बरोबर बोलते ना मी? राग येईल संघटनावाल्यांना, पण तीच परिस्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे आपल्या सेविकांमध्ये एकी नाही. आपल्या सेविका ह्या एक नसल्यामुळे, एकजूट नसल्यामुळे आज आपल्यावर ही वेळ आलेली आहे. काय म्हणणं आहे तुमचं? मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. कारण की आपल्या सेविका ह्या एक जर असत्या, आपली संघटना जर एक असती तर आज आपणही वेतन सेवेमध्ये असतो किंवा आपल्याला भरीव मानधन वाढ झाली असती. संघटनांनी सदस्यांना, अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना विश्वासात घ्यायलाच पाहिजे. संप करायच्या वेळेस पण विश्वासात घ्यायला पाहिजे. संप मोडीत काढताय, संप ठेवायचा आहे की बंद करायचा आहे, अंगणवाड्या उघडायच्या आहेत की नाही उघडायच्या आहे, यासाठी सुद्धा त्यांनी आपल्याला विश्वासात घेणं गरजेचं आहे. तर त्यांनी आतापर्यंत ते केलेलं नाही आहे. म्हणजे पहिला मुद्दा हाच झाला की आपल्या आमाप संघटना झाल्यात आणि त्यांनी आपल्याला सेविका मदतनीसांना विश्वासात घेत नाहीत, त्यामुळे तो एक प्रश्न प्रलंबितच आहे. त्यामुळं आपल्या जे मानधन वाढीचा विषय आहे तो कोणीही मनावर घेत नाही. कारण मागे संप केला होता एकजुटीने, तर काही मला तर असं म्हणायचं की काही भागांमध्ये तर अंगणवाडी सेविका संपातच सहभागी नव्हत्या. म्हणजे त्यांना या देशात, आपल्या महाराष्ट्रात काय चाललंय त्याच्याशीच घेणं देणं नव्हतं. संप करा नाहीतर नका करू, त्यांनी अंगणवाड्या सुरूच ठेवल्या होत्या. मग का असं पण का होतंय? का तुम्ही ऐकत नाही संघटनांचं? माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही ज्या संघटनेत आहात तुम्ही त्या संघटनेचं ऐका ना. तुम्हाला एकजूट करायला काय हरकत आहे? आता तरी थोडंसं तुम्ही जागे व्हा. त्यांच्या ते जे आता आशा सेविकांचं मानधनात जी वाढ झालेली आहे तर त्याच्यावरून तुम्ही आता एक असं लक्षात घ्या की आपल्याला सुद्धा गरज आहे एकजुटीची. आत्ता सध्या आपण आतापर्यंत विभागलो गेलेलो होतो. मिळालेल्या माहितीनुसार आशा सेविकांना त्यांचं मूळ मानधन होतं 7,000 रुपये समथिंग काहीतरी असेल. थोडी अवलोकनाची बाजू मैत्रिणींनो, नीट ध्यान धरून ऐका. त्यांचं मानधन होतं, मूळ मानधन होतं 7,000 रुपये. इतर त्यांना वरच्या कामाचे काय मिळत असतील ते मिळत असेल, ते आपण मानधनात पकडत नाही आहोत सध्या. 7,000 त्यांना बेसिक मानधन होतं. आपल्याच सोबत त्यांनी आपल्या अगोदर संप केला होता आणि आपल्या संपानंतर परत त्यांनी काही दिवस संप केला होता. त्यामध्ये त्यांना त्यांच्या मानधनाची जी मागणी होती त्यामध्ये त्यांना एक अगोदरच बोजा गुंडाळून परतीचा मार्ग पकडतात.
बघा, माझं म्हणणं पटतंय का तुम्हाला? जर आपण एकी नाही केली तर आपले हेच हाल राहणार आहे. वरून प्रश्न राहिला रिचार्जचा, तर त्यांना मोबाईल दिले आहेत. त्यांना काय देवेंद्र फडणवीसांनी, मी बघितली ती बातमी, त्याच्यात जिल्हा खनिज निधीमधून त्यांना एक वर्षासाठीचे एकदम मोबाईलचे रिचार्जचे पैसे मिळणार आहेत. अरे आम्ही तर किती जवळजवळ 5-7 वर्ष झालेत ऑनलाईन काम करून. 2015 सालचं जॉईनिंग आहे माझं, तर साधारणतः तेव्हा नव्हतं मोबाईल, एक 16-17 सालपासून आपल्याला ऑनलाईन कामासाठी मोबाईल देण्यात आलेलं आहे किंवा आपल्याला आधी आपल्या स्वतःच्या खाजगी मोबाईलवर ऑनलाईन काम करायला लावलं होतं आणि त्यानंतर त्यांनी मात्र शासनाचे मोबाईल आपल्याला पहिले दिले होते, परंतु ते निकृष्ट दर्जाचे होते, पॅनासॉनिक कंपनीचे, ते बंद पडले, काहींची चार्जिंग होत नव्हती, खूप प्रॉब्लेम आले. म्हणजे आपण गेल्या 8 वर्षापासून, 7-8 वर्षापासून ऑनलाईन कामं करतोय, किती वेळा आपल्याला मोबाईलच्या रिचार्जचे पैसे आलेत. आणि आता हे पोषण ट्रॅकर ॲप आल्यापासून किती जणींना मोबाईल प्रोत्साहन भत्ता मिळतोय दर महिन्याला. आज ऑनलाईन काम केल्याशिवाय तुम्हाला मानधन निघणार नाहीत असे आपल्याला वरिष्ठ सांगत आहेत. आणि आपण रजिस्टर नंतर भरतो, पण आधी ऑनलाईन माहिती भरतो, ऑनलाईन हजेऱ्या भरतो, ऑनलाईन गृहभेटी भरतो, सर्वे भरतोय, ऑनलाईन आपण कोणतं काम करत नाही आहे. आणि मग आपल्याला रिचार्जसाठी पैसे दिले जातात का? कधी रिचार्जसाठी पैसे मिळाले? मग ते पण दर महिन्याला आपल्या मानधनासोबत, दर 3 महिन्याला जसं त्यांचं पॅकेज सिस्टीम असेल तसं वर्षाला किंवा महिन्याला आपल्याला ते मानधनासोबतच मिळाले पाहिजे. मोबाईल प्रोत्साहन भत्ता 500 रुपये जाहीर केलेला आहे, तो पण आपल्याला मानधनासोबतच त्यांनी अदा करायला पाहिजे. आज किती महिने झालेले आहे मोबाईल प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. तर अशा ह्या अनेक बाबी आहेत. तर आज आपण तुलना करतोय फक्त, बरोबरी करत नाही आहे, पण एक कुठंतरी आपल्या सेविकांची जी खंत आहे की कानामागून आली आणि तिखट झाली असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण की कामाची पण तुलना करा ना तुम्ही, बरोबर की नाही? आज मानधनाची तुलना करता तुम्ही, कामाची पण तुलना करा ना. आज सकाळी 9 वाजले तर असं होतं की कधी शाळेत जाईन, कधी अंगणवाडीत जाईन, कधी अंगणवाडी उघडत, सुपरवायझर येईन का, CDPO येतील का, अजून कोणता आयुक्त येईल का, अजून कोणी व्हिजिट लावेल का, कोणी अधिकारी आलेत का, पालक मुलांना घेऊन आलेत, फोन करतात ते. घरचं आहे त्या अवस्थेत पळावं लागतंय काम सोडून. सगळ्यांचं टेन्शन, सगळ्यांचा दबाव असतो, गावकऱ्यांचा असतो, ग्रामपंचायतचा असतो, अधिकाऱ्यांचा असतो, ऑफिसचा असतो, कोणाचा दबाव नसतो. सकाळी 9 वाजले का डोक्यामध्ये टूप पेटती की कधी शाळेत जाईन, कधी अंगणवाडी उघडीन.
आणि आपण खुश होतो त्याच्यात, आपल्या संघटना आपल्यापेक्षा खुश होतात, अगोदरच बोजा गुंडाळून परतीचा मार्ग पकडतात. बघा, माझं म्हणणं पटतंय का तुम्हाला? जर आपण एकी नाही केली तर आपले हेच हाल राहणार आहे. वरून प्रश्न राहिला रिचार्जचा, तर त्यांना मोबाईल दिले आहेत, त्यांना काय देवेंद्र फडणवीसांनी मी बघितली ती बातमी, त्याच्यात जिल्हा खनिज निधीमधून त्यांना एक वर्षासाठीचे एकदम मोबाईलचे रिचार्जचे पैसे मिळणार आहेत. अरे आम्ही तर किती जवळजवळ 5-7 वर्ष झालेत ऑनलाईन काम करून. 2015 सालचं जॉईनिंग आहे माझं, तर साधारणतः तेव्हा नव्हतं मोबाईल, एक 16-17 सालपासून आपल्याला ऑनलाईन कामासाठी मोबाईल देण्यात आलेलं आहे किंवा आपल्याला आधी आपल्या स्वतःच्या खाजगी मोबाईलवर ऑनलाईन काम करायला लावलं होतं आणि त्यानंतर त्यांनी मात्र शासनाचे मोबाईल आपल्याला पहिले दिले होते, परंतु ते निकृष्ट दर्जाचे होते, पॅनासॉनिक कंपनीचे, ते बंद पडले, काहींची चार्जिंग होत नव्हती, खूप प्रॉब्लेम आले. म्हणजे आपण गेल्या 8 वर्षापासून 7-8 वर्षापासून ऑनलाईन कामं करतोय, किती वेळा आपल्याला मोबाईलच्या रिचार्जचे पैसे आलेत. आणि आता हे पोषण ट्रॅकर ॲप आल्यापासून किती जणींना मोबाईल प्रोत्साहन भत्ता मिळतोय दर महिन्याला. आज ऑनलाईन काम केल्याशिवाय तुम्हाला मानधन निघणार नाहीत असे आपल्याला वरिष्ठ सांगत आहेत. आणि आपण रजिस्टर नंतर भरतो, पण आधी ऑनलाईन माहिती भरतो, ऑनलाईन हजेऱ्या भरतो, ऑनलाईन गृहभेटी भरतो, सर्वे भरतोय, ऑनलाईन आपण कोणतं काम करत नाही आहे. आणि मग आपल्याला रिचार्जसाठी पैसे दिले जातात का? कधी रिचार्जसाठी पैसे मिळाले? मग ते पण दर महिन्याला आपल्या मानधनासोबत, दर 3 महिन्याला जसं त्यांचं पॅकेज सिस्टीम असेल तसं वर्षाला किंवा महिन्याला आपल्याला ते मानधनासोबतच मिळाले पाहिजे. मोबाईल प्रोत्साहन भत्ता 500 रुपये जाहीर केलेला आहे, तो पण आपल्याला मानधनासोबतच त्यांनी अदा करायला पाहिजे. आज किती महिने झालेले आहे मोबाईल प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. तर अशा ह्या अनेक बाबी आहेत. तर आज आपण तुलना करतोय फक्त, बरोबरी करत नाही आहे, पण एक कुठंतरी आपल्या सेविकांची जी खंत आहे की कानामागून आली आणि तिखट झाली असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण की कामाची पण तुलना करा ना तुम्ही, बरोबर की नाही? आज मानधनाची तुलना करता तुम्ही, कामाची पण तुलना करा ना. आज सकाळी 9 वाजले तर असं होतं की कधी शाळेत जाईन, कधी अंगणवाडीत जाईन, कधी अंगणवाडी उघडत, सुपरवायझर येईन का, CDPO येतील का, अजून कोणता आयुक्त येईल का, अजून कोणी व्हिजिट लावेल का, कोणी अधिकारी आलेत का, पालक मुलांना घेऊन आलेत, फोन करतात ते. घरचं आहे त्या अवस्थेत पळावं लागतंय काम सोडून. सगळ्यांचं टेन्शन, सगळ्यांचा दबाव असतो, गावकऱ्यांचा असतो, ग्रामपंचायतचा असतो, अधिकाऱ्यांचा असतो, ऑफिसचा असतो, कोणाचा दबाव नसतो. सकाळी 9 वाजले का डोक्यामध्ये टूप पेटती की कधी शाळेत जाईन, कधी अंगणवाडी उघडीन.
2 वाजायच्या आधी जर कधी बाहेर पडायचं ठरलं तर मनामध्ये भीती राहते, कोण व्हिजिट करतंय का काय, कोण काय बोलतंय की काय. 2 वाजेपर्यंत. आणि 2 नंतर आपण एक्स्ट्रा कामं करतो ते तर ते बाजूलाच राहिले, त्याचं तर गणनाच नाही. आणि मग असे जर कामाची पण तुलना करा तुम्ही, मानधनाचं तुलना तर जाऊ द्याच जाऊ द्या, रजिस्टर भरणी वगैरे ते जाऊ द्या. आता समजा भरपूर त्या बोलायचं ठरलं तर तो विषय खूप खोल आहे, परंतु मला जे वाटतंय मी त्या दृष्टीने बोलते. तुम्ही कामाची पण तुलना करा ना. सकाळी तर त्यांना तर कसं आहे, आठवड्यातून एक दिवस आशा सेविकांचं कसं काम आहे की आठवड्यातनं एक दिवस मात्र त्यांना लसीकरणासाठी आहे. म्हणजे कंपल्सरी जर प्रोफेशनली विचार केला तर आठवड्यातून एक दिवस त्या आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये जातात. ऑदर ते सर्वेचं काम चालूच आहे, त्यांचं पण चालू आहे, आपलं पण चालू आहे, परंतु आठवड्यातून एक दिवस कामावर जातात. मग त्यांच्या कामाचा तासाचा विचार केला जातोय का? मागच्या आठवड्यातल्या सभेमध्ये मी अजितदादांना प्रश्न विचारला होता, तर त्यांनी मला विचारलं होतं तुमच्या कामाचे तास किती. तर आता आपण तर म्हणणार 24 तास काम आहे, 24/7, 24 तास काम आहे, विषयच नाही. कधीही फोन येतो, कधीही माहिती द्यावी लागते, कधी पालकांचा फोन येतो, काही माहिती द्यावं लागते. परंतु प्रोफेशनली लिगली कागदोपत्री जर विचार केला तर आपल्या अंगणवाडीची वेळ आहे 9 ते 2, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त आपण काम करतो त्याच्याबद्दल शंका नाही, परंतु आपला कामाचा टाईम आहे 9 ते 2. मग अशा वेळेस मानधनाचा मुद्दा येतोय की आपण आपल्याला करायचं अदर सर्वेचं काम करायचं, आपल्याकडनं माहिती घ्यायची, इकडनं माहिती घ्यायची आणि पुरवायची. मी असं म्हणत नाही की त्यांना कामं नाही आहेत, काम त्यांना पण आहे, पण कामाची तुलना करता अंगणवाडी सेविकांचं काम आणि त्यांचं काम किती फरक आहे. कामाचं तर तुम्ही सोडा, पण गेली 50 वर्षापासून ज्या सेविका लढत आहेत, गेल्या 50 वर्षापासून त्यांना न्यायाची अपेक्षा आहेत, तुम्ही त्यांना डावलताय, बरोबर की नाही? कुठंतरी त्यांची नाराजी वरती येणारच ना, कानामागून आली तिकट झाली, हा प्रकारच होऊ राहिलेला आहे इथं. आम्ही म्हणत नाही त्यांचं मानधन वाढू नका, पण आम्हाला पण आमच्या हक्काचं मानधन द्या. सिनियरिटी लावा, सेवा ज्येष्ठता सगळीकडे लावा. आज अंगणवाडी सेविकांना 20,000 रुपये मानधन हे हक्काचं मिळालंच पाहिजे. मदतनीस ताईंना 15,000 रुपये मानधन मिळालंच पाहिजे, कारण त्या पण सेविकाताईंसोबत सारख्या राबत असतात. तर बघा, आजच्या व्हिडिओतून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, शासनाला माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे. आम्ही तर सरकारकडून आता अपेक्षा करणं तसंही बंद केलेलंच आहे, कारण काय प्रश्न असा आहे की आता गेले 50 वर्षापासून आम्ही लढत आहोत, त्यांनी आमचा अंतही बघितला आहे, पण आम्ही मोडणार पण वाकणार नाही. आम्ही ज्या अंगणवाडी सेविका आहोत त्या मोडणार पण वाकणार नाही, सरकारपुढे हात जोडणार नाही, नमणार नाही. पण त्यांना मी एक सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांतर्फे एक जाहीर आव्हान करते का तुम्ही आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्ही पण तुमच्याकडे जो काही मुद्दा आहे, जो काही विषय आहे त्याचा पण आम्ही, तुम्ही आमचा विचार जर करणार नसाल तर पण आम्ही तुमचा नक्कीच विचार करणार आहे. बघा मग तुम्ही, कारण की आम्ही काय बरोबरी करत नाही आहे, पण आमच्या कामाच्या तासांचा तुम्ही मोबदला लावा, योग्य निर्णय घ्या सेविकांच्याबद्दल ज्या आहेत. तुम्ही मानधनाबद्दल तुम्ही सावत्र बहिणीसारखी अंगणवाडी सेविकांना वागणूक देत आहात, ते आमच्या लक्षात येत आहे. आमच्या 800 रुपयेसुद्धा मानधन वाढवले नाही आणि दुसरीकडे तुम्ही 8-8 हजार रुपये मानधन वाढवतात. जिल्हा खनिज निधीमधून त्यांना तुम्ही निधी उपलब्ध करून देतात मोबाईलच्या रिचार्जसाठी. मग आमच्या मानधनासाठीच तुमच्या कोणत्याच विभागात कसा खडखडाट आहे? कोणत्याच विभागात तुमच्या रुपया अवेलेबल नाही अंगणवाडी सेविकांसाठी. सगळे कामं तर अंगणवाडी सेविकांनी करायचे ना. अवेळी वेळी कधी पण अंगणवाडी सेविकाच तुम्हाला सापडतात आणि मग आमच्या मानधन वाढवायलाच तुम्हाला निधी कसा कमी पडतो? पैसा तुमच्या तिजोरीत आम्हाला मानधन द्यायच्या वेळेसच का नसतो? असा माझा मायबाप सरकारला प्रश्न आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओवर जरूर विचार करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.